माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. आपण गायींचा बाजार कव्हर करणार आहोत. जे पण कोणी अ, शेतकरी बांधव चॅ चॅनलवरती नवीन आहे, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अ, नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आपण ही गाय कव्हर करतोय, बघूया.
दोन दोन दात पहिल्यावर आहे.
पहिला रो आहे काय? पहिला रो, दोन दात. काय किंमत सांगता हिची?
म्हणजे पंच्याण्णव हजार सांगतो.
पंच्याण्णव.
हां, अजून पंधरा दिवस टाईम आहे.
पंधरा दिवस अवकाश आहे अजून हिला. काय मागणी झाली आहे का?
मागते सत्तर बहात्तरला.
सत्तर बहात्तर.
हां, फायनल शेवट शहात्तर सत्याहत्तरला द्यायची.
फायनल कितीपर्यंत होईल मग? शहात्तर सत्याहत्तर.
हा,
बघा, तुम्ही बघू शकता. अं, नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बळीराम माने, मुक्काम पोस्ट शेळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बळीराम माने. बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सहाशे पन्नास दोनशे पंचावन्न.
नव्याण्णव सहा डबल झिरो
सहा डबल झिरो पन्नास दोन पंचावन्न दोन पंचावन्न.
पन्नास दोन पंचावन्न. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही ही पण तुमचीच आहे का?
ही बी दोन दाताच आहे. हा, हे बी मापलीच आहे. हे दोन दात आहे.
ही दोन दात आहे का?
हा, पहिला रोज आहे.
पहिला रोज आहे? बरं, हिला किती दिवस अवकाश आहे?
तिला दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस अवकाश आहे. तुम्ही बघू शकता. काय किंमत सांगता हिची?
तिचं पंच्याऐंशी सांगतो.
पंच्याऐंशी. बघा, तुम्हाला जर अशा चांगल्या क्वालिटीच्या गायी जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
ही दोन दात आहे.
ओके.
ओके ना.
बघा, हे पहिला रो आहे टॉप क्वालिटीचे. पहिला रो आहे ना? दुसऱ्यांदा दुसऱ्या वेताचे आहे, तुम्ही बघू शकता. दाताला कसे? दाताला कडदात करते. टॉपमध्ये मोठ्या मापाचे आहे. मालकाने दोन लाख रुपये ह्या गायची किंमत सांगितलेली आहे. गाव कोणचं आहे तुमचं? अकलूज. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की. नाव आणि मोबाईल नंबर. हा, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस नऊशे एक तीनशे एकाहत्तर. बघा, अशाच टॉप क्वालिटीच्या जर गायी पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
आता आपण अं, ही गाय कव्हर करतोय. एच एफ आहे. ही पहिला रो आहे का? पहिला. दाताला कशी? दाताला आदत. बघा, कास सुद्धा चांगली आहे, सडाला सुद्धा समान आहे, तुम्ही बघू शकता. काय किंमत सांगता येईल? एक वीस. काय कमी जास्त होतील का? कमी होतील का? काय व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी होतील म्हणतात. अं, गाव कोणतं आहे तुमचं? गोनवाडी, कवठे महांकाळ. बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास त्रेसष्ट सत्तावीस वीस. अं, किती गाय आणलीत? दोन. अं, ही पण पहिला रोज आहे का? अं, दाताला दाताला आदत. बघा, दोन्ही पण टॉप क्वालिटीच्या गाय आहेत यांच्याकडे. हे सुद्धा दावे आपण कासलं कसे बघू शकता. काय किंमत सांगता येईल? एक पंचवीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही अ, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करा. अ, प्रत्येक रविवारी असता का तुम्ही? आता आपण ही गाय कव्हर करतोय. टॉपमध्ये आहे, टॉप एच एफ. बघा, तुम्ही बघू शकता. खाली काय आहे?
कालवड आहे.
कालवड आहे. अ, पहिला रो आहे नाही?
हा, पहिला दोन दात.
पहिला रो, दोन दात. अ, कधी वेली?
रात्री वेले रात्र.
रा रात्री.
हा, रात्री.
बर. अ, दाताला दोन दात ना?
हा.
अ, किंमत काय सांगता येईल?
किंमत नाही, व्हिडिओ काढायचा आहे.
हा.
किंमत नाही सांगत.
हं, ओके. अ, किंमत नको म्हणते. बघा, तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण हे पार्टी गाय कव्हर करतोय. ही कितव्यांदा आहे? दुसऱ्यांदा. दाताला कशी? दाताला
मी काय बघितलं नाही.
बर.
जुळली नाही अजून.
जुळलेली आहे? जुळली नाही अजून. अ, काय किंमत सांगता येईल?
त्याची पस्तीस आहे.
पस्तीस हजार. अ, गाभण आहे का?
नाही नाही.
नाही ना? पार्टी आहे. पस्तीस हजार मालकाने किंमत सांगितलेली आहे.
हॅलो.
गाव कोणतं आहे? आटपाडी.
हा, ही काय पहिले बा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. मला मोबाईल नंबर सांगता येत नाही. बरं, चालतंय, ठीक आहे. हे शेंगटी गाय आता आपण कव्हर करतोय. मामा, कितव्यांदा आहे? कितव्यांदा आहे? चौथं. आता गाभण आहे काय?
थोडे दिवस राहिले, वरचे दिवस राहिले.
म्हणजे वरचे दिवस राहिले, महिने पूर्ण झाले आता.
दाताला कशी? बरं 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 चालतंय, त्यांना माहीत नाही, त्यांच्या भावाला माहिती आहे. चालतंय, ओके. ही गाय कव्हर करतोय. ते किती वंदा बाय? किती वंदा आहे?
हा,
किती वेत आहे?
हे चौथ्या
चौथ्या वेत आहे.
पोटातलं चौथा आहे.
तिसऱ्या वेताला किती पिळली?
ते अं, दोन टायमाला मिळून बावीस तेवीस पडले.
दोन टायमिंगची मिळून तिसऱ्या वेताला बावीस तेवीस लिटर पिळलेले आहे. चौथ्यांदा आता खाली होणार.
हम्म.
दाताला कसे? दाताला बघा म्हणते. हा, किंमत काय सांगता येईल? किंमत ऐंशी हजार. काही कमी जास्त होतील का?
बघूया बैठकीला बसले.
बर. गाव कोणतं आहे तुमचं? गाव?
बोबलत.
मोबाईल नंबर सांगता का?
हा,
मोबाईल नंबर सांगा.
सातशे सव्वीस सव्वीस चारशे अठ्ठ्याऐंशी झिरो एक पस्तीस.
सातशे सव्वीस चारशे अठ्ठ्याऐंशी झिरो एक पस्तीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, आता ही मोठ्या मापाची गाय आपण कव्हर करतोय. कितव्यांदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. पहिल्या त्याला किती पिढी?
पंचवीस सव्वीस
पंचवीस सव्वीस. बघा, दुसऱ्यांदा खाली होणार आहे ही मोठ्या मापाची गाय. पहिल्या वेताला पंचवीस ते सव्वीस लिटर पिळलेले आहे. आपण मालकाला किंमत विचारून घेऊया. दाताला कशी? दाताला जुळलेली आहे. किंमत काय सांगता येईल?
हॅलो.
बघा, व्यवहार चालू आहे सध्या त्याचा, बघू शकता.
तुमची धाना चालेल.
अतिशय मोठ्या मापाचे आहे. किंमत एक लाख पंचवीस हजार सांगितली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
गाव सातारा.
गाव सातारा. अ, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सतीश आष्टेकर, सातारा. अठ्ठ्याण्णव बावीस शहात्तर बत्तीस पंधरा मोबाईल नंबर.
किती गाय आणलीत?
गाय हे चार आहेत, एक दोन.
चार गाय आणलेल्या आहेत. बघा, अशाच टॉप क्वालिटीच्या जर गायी पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण हे शिंगटे गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. आजोबा, कितवंदा आहे? कितव्यांदा आहे म्हणलं?
ते आता तिसरी आता आहे.
तिसरी येत आहे काय? दुसरं दुसऱ्या येताला काय मिळेल? दुसऱ्या दहा. बर.
बघू शकता. अजून किती दिवस अवकाश आहे हिला? पंधरा दिवस. दाताला कसे? दाताला दाताला जुळले. काय किंमत सांगता मी किंमत? बघा, ऐंशी हजार आजोबा किंमत सांगताय. अं, गाव कोणतं आहे तुमचं? तनाळी. मोबाईल नंबर सांगताय का? तुम्ही बघू शकता, आजोबाकडे मोबाईल नंबर नाही आहे. आता आपण अं, ही गाय कव्हर करतोय. बघा, टॉपमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. अं, पहिल्यावर आहे का? पहिल्यावर दोन दात. अजून किती दिवस अवकाश येईल? दहा बारा दिवस. हम्म, बर. काय किंमत सांगता येईल? पंच्याऐंशी. फायनल काय होतील? सत्तर. बर. गाव कोणतं आहे तुमचं? लक्ष्मी दहिवडी. तुमचा मोबाईल नंबर सांगा. एक्क्याण्णव अडुसष्ट तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस. बघा, तुम्ही पाहिजे असेल तर ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, अशाच चांगल्या प्रकारच्या ह्यांच्याकडे गायी असतात.